अकरा बकरा उकरा मारा पुरून टाका. सोनी लिव्हवर नुकत्याच रिलीज झालेल्या मानवत मर्डर सिरीजमधल्या या डायलॉगची सध्या चर्चा होतीये. परभणीतल्या मानवतमध्ये 70च्या दशकात घडलेल्या या हत्याकांडानं महाराष्ट्रासह सगळा देश हादरला होता. याच हत्याकांडाची गोष्ट या सिरीजमध्ये पाहायला मिळते. पण या गूढ हत्याकांडाची, त्यातल्या अंधश्रद्धा आणि क्रूरतेची जितकी चर्चा होतीये तितकी चर्चा होतीये ही केस सोडवणाऱ्या इंडियन शेरलॉक होम्सची, म्हणजेच रमाकांत शेषधरराव कुलकर्णी यांची. मानवतमध्ये होणाऱ्या लहान मुलींच्या हत्येचा गुंता काही केल्यास सुटत नव्हता. तेव्हा राज्याच्या गृहमंत्र्यांनी यामध्ये लक्ष घातलं. रमण राघव सारख्या गुन्हेगाराला गजाआड करणारे मुंबई सीआयडीचे जिगरबाज पोलीस अधिकारी ramakant kulkarni यांना या केसच्या तपासासाठी पाठवण्यात आलं आणि मानवत हत्याकांडाचा गुंता सुटला. We must find the truth behind the truth या तपासाच्या पद्धतीमुळे रमाकांत कुलकर्णींनी रमण राघव, मानवत हत्याकांड यासारख्या असंख्य केसेस मोठ्या हुशारीनं सोडवल्या. पण गुंता न सुटणाऱ्या केसेस सोडवणारे ramakant kulkarni नक्की कोण होते, त्यांचा इतिहास काय, मानवत सारख्या केसेस त्यांनी कशा सोडवल्या, त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. Ramakant कुलकर्णींचा जन्म कर्नाटकातल्या अवेरसा गावात झाला. घरची परिस्थिती बेताची असल्यामुळं त्यांनी स्कॉलरशिपच्या जोरावर शालेय शिक्षण पूर्ण केलं आणि पदवीच्या शिक्षणासाठी ते मुंबईत आपल्या काकांकडे राहायला आले. पुढे रमाकांत कुलकर्णींना काकांच्या ओळखीमुळं सेंट्रल बँकेत 60 रुपये पगाराची नोकरी मिळाली. पण पदवीच्या शिक्षणासाठी त्यांना हे 60 रुपये सुद्धा महत्वाचे होते. फाळणीमुळे छावणीत काम करणाऱ्या अधिकाऱ्यांसाठी सुरू करण्यात आलेल्या एलिफंटो कॉलेजमध्ये त्यांनी तत्वज्ञान आणि मानसशास्त्र या विभागातून पदवीचं शिक्षण पूर्ण केलं. बँकेतली नोकरी आणि पदवीचं शिक्षण असतानाही त्यांना पुढं शिकायचं होतं. त्यासाठी त्यांनी गव्हर्नमेंट लॉ कॉलेजमध्ये कायद्याचं शिक्षण घ्यायचं ठरवलं. पण पोलिसांबद्दल असलेला आदर आणि आकर्षणामुळं त्यांनी IPS व्हायचं स्वप्न बघितलं. कॉलेजचं शिक्षण घेता घेता रमाकांत कुलकर्णी 1954ला UPSCची परीक्षा पास झाले आणि एका थरारक प्रवासाला सुरुवात झाली. तत्कालीन मुंबई प्रांतातल्या अहमदाबाद येथे सहाय्यक पोलीस अधीक्षक म्हणून त्यांचं पहिलं पोस्टिंग झालं. तेव्हा गुजरातमध्ये सीमावादावरून दंगली सुरू होत्या. अनुभव नसला तरीही आपल्या कामाच्या सुरुवातीच्या काळात कुलकर्णी यांनी अहमदाबाद येथे दंगली रोखण्यात मोठं यश मिळवलं. त्यामुळं वरिष्ठ अधिकाऱ्यांमध्ये त्यांच्या कामाचं कौतुक व्हायला लागलं. त्यानंतर त्यांची पुण्यात बदली झाली. 1957 मध्ये पुण्यातल्या एका पारशी महिलेच्या घरी लाखो रुपयांची चोरी झाली होती. तेव्हा कुलकर्णी यांनी कुठलाही क्लू नसताना एका रात्रीत ही केस सोडवली. त्यांच्या या कामगिरीमुळं एक हुशार पोलीस अधिकारी म्हणून सगळ्या पुण्यात त्यांना ओळखलं जाऊ लागलं. त्यानंतर बीडला सुपरिटेंडंट पोलीस पदावर त्यांची नियुक्ती झाली. तेव्हा बीड जिल्ह्यात घरं लुटणाऱ्या एका टोळीची प्रचंड दहशत होती. त्यांना पकडण्यात पोलिसांना यश येत नव्हतं. लूट करणाऱ्यांना पकडण्यासाठी कुलकर्णी यांनी मात्र पुस्तकं वाचली, आजवर झालेल्या संशोधनाचा अभ्यास केला आणि काही दिवसात बीडमध्ये दहशत निर्माण करणाऱ्या त्या टोळीला पकडलं. सगळ्या जिल्ह्यातली दहशत संपवली. फक्त कायद्याचाच नाही तर गुन्हेगारांच्या मानसशास्त्राचाही कुलकर्णी यांनी चांगला अभ्यास केला होता. त्यामुळं गुन्हेगाराची गुन्हा करताना मानसिकता काय असावी, तो कोण असावा याचा अचूक अंदाज ते लावायचे. गुन्हेगाराची चौकशी करताना ते अतिशय शांतपणे त्याला चहापाणी विचारून त्याच्याशी गप्पा मारून गुन्हा कबूल करून घ्यायचे. त्यांच्या या स्टाईलमुळे त्यांना एक स्मगलिंग केस सोडवण्यासाठी सीबीआय कडून निवडण्यात आलं. वॉलकॉट आणि डोंजे या जोडीनं भारतातून जवळपास 1000 किलो सोन्याची तस्करी केली होती. त्यांचा कुठेही पत्ता लागत नव्हता. तेव्हा हे दोघं गोव्यात तस्करीची तयारी करत असल्याची टीप कुलकर्णी यांना मिळाली. तेव्हा त्यांना पकडण्यासाठी कुलकर्णी गोव्यात गेले, पण हे दोघंही गोव्यातून पळून जाण्यात यशस्वी ठरले. तेव्हा गोव्यावरून दिल्ली, दिल्लीवरून मुंबई असं पळत हे दोघंही पोलिसांना चकवा देत होते. वेषांतर करून हे दोघंही पोलिसांच्या हातून निसटायचे. पण एका विदेशी कुत्र्यावरून कुलकर्णी यांनी या दोघांनाही पकडलं. ताज हॉटेलमध्ये थांबलेल्या एका पर्यटकाला एक विदेशी महिला भेटायला येणार असल्याचं पोलिसांना कळलं. हा पर्यटक डोंजे असावा असा कुलकर्णींना संशय आला. त्यांनी त्या महिलेची माहिती काढली तेव्हा त्या महिलेसोबत एक दुर्मिळ विदेशी प्रजातीचा कुत्राही आहे असं त्यांना समजलं. हा कुत्रा दुर्मिळ असल्यानं तो भारतात आलेल्या कोणत्या विदेशी पर्यटकाकडे आहे याची त्यांनी यादी काढली. त्यामध्ये या महिलेचं नाव कुलकर्णींना समजलं. ही महिला वॉलकॉट आणि डोंजे या दोघांच्याही संपर्कात असल्याची त्यावरून त्यांना लिंक लागली आणि ताज हॉटेलमधून त्यांनी डोंजेला अटक केली. पुढच्या काही दिवसात कुवेतवरून त्यांनी वॉलकॉटलाही ताब्यात घेतलं. पोलिसांना अनेक महिने गुंगारा देणाऱ्या या दोघांनाही फक्त एका कुत्र्यावरून ramakant kulkarni यांनी पकडल्यामुळे सगळ्या देशात त्यांच्या नावाची चर्चा होऊ लागली. त्यानंतर त्यांना मुंबईत डेप्युटी कमिशनर ऑफ पोलीस म्हणून पदोन्नती मिळाली. या पदावरही त्यांनी आपल्या हुशारीनं छाप पाडली. त्यानंतर त्यांना सीआयडीचं वरिष्ठ पदही मिळालं. 1968 मध्ये मुंबईच्या रस्त्यांवर डोक्यात वार करून हत्या करणाऱ्या एका सिरियल किलरची दहशत पसरली होती. लोक घाबरले होते. पण ramakant kulkarni यांनी खुनाचा पॅटर्न बघितला तेव्हा 1965-66 मध्ये अशाच हत्या झाल्याचं त्यांना कळालं. मग त्यावेळच्या हल्ल्यात वाचलेल्या लोकांची रमाकांत कुलकर्णींनी चौकशी केली. तसंच ज्या भागात हत्या घडत होत्या तिथल्या लोकांकडूनही गुन्हेगाराची माहिती मिळवली. यावरून काही दिवसातच कुलकर्णींच्या नेतृत्वात पोलिसांनी एक संशयित ताब्यात घेतला, ज्याचं नाव होतं Raman Raghav ज्या प्रकरणानं मुंबईसह भारताला हादरवलं होतं त्या प्रकरणातला आरोपी पकडून Ramakant Kulkarni सगळ्या देशासाठी हिरो बनले. पण त्यांच्या करिअरला मोठ्या उंचीवर नेऊन ठेवणारं प्रकरण म्हणजे मानवत हत्याकांड. परभणी जिल्ह्यातल्या मानवतमध्ये 1972 मध्ये एक हत्याकांड सुरू झालं. डिसेंबर 1972 पासून पुढच्या काही महिन्यात 7 खून झाले. या हत्याकांडामुळे परभणीसह सगळा महाराष्ट्र हादरला. त्यामुळं तत्कालीन गृहमंत्र्यांनी यात लक्ष घातलं आणि मुंबई सीआयडीचे अधिकारी असलेल्या रमाकांत कुलकर्णींना या प्रकरणाचा तपास करण्यासाठी पाठवण्यात आलं. मुंबई बाहेर तपासासाठी एका सीआयडी अधिकाऱ्याला पाठवण्याची महाराष्ट्रातली ही पहिलीच वेळ होती. रमाकांत कुलकर्णी यांनी मानवतमध्ये येऊन या सगळ्या हत्यांची माहिती घेतली. या सगळ्या हत्यांचा एकच पॅटर्न होता आणि त्या 10 ते 12 वर्षांच्या मुलींना लक्ष्य करण्यात आलं होतं. त्यामुळं अंधश्रद्धा आणि नरबळी या हेतूनच हे हत्याकांड सुरू असल्याचा संशय कुलकर्णींना आला. 13 महिन्यात मानवतमध्ये 11 जणांचे खून झालेले. त्यांनी आपला अनुभव वापरला आणि गावातल्या लोकांची चौकशी करायला सुरुवात केली. मानवत हत्याकांडातल्या शेवटच्या हत्येवेळी काही आरोपींनी पुरावे मागे सोडले होते आणि त्यावरूनच मानवत हत्याकांडातल्या रुक्मिणी आणि उत्तमराव बाराते यांना रमाकांत कुलकर्णींनी अटक केली. सगळ्या महाराष्ट्राला हादरवणारं एक क्रूर प्रकरण जगासमोर आलं. मानवत सोबतच 1975 मध्ये पकडलेलं 12 तस्करांचं जाळं, 1970 मध्ये झालेलं चंद्रकांत कुलकर्णी हत्या प्रकरण, highway murder case, chocolate and knife case, custody death reinvestigation case अशा अनेक केसेसचा तपास रमाकांत कुलकर्णींनी केला. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या हत्येचा तपास करण्यासाठीही रमाकांत कुलकर्णींची नेमणूक करण्यात आलेली. इंदिरा गांधींच्या हत्येनंतर झालेल्या दंगलीमुळे एकंदरच सामाजिक स्थिती बिघडली होती. त्यामुळं इंदिरा गांधींच्या हत्येचं कारस्थान कसं शिजलं याचा सज्जड पुरावा गोळा करणं अवघड होतं. पण त्यातही रमाकांत कुलकर्णींनी योग्य तो तपास करून पुरावे गोळा करण्यात मदत केली. अशा महत्त्वाच्या केसेस सोडवणाऱ्या रमाकांत कुलकर्णींना 1989 मध्ये महाराष्ट्राचे पोलीस महासंचालक हे पद मिळालं आणि त्याच पदावर असताना ते निवृत्त झाले. पण महाराष्ट्रच नाही तर राष्ट्रीय स्तरावर रमाकांत कुलकर्णींनी आपल्या कामाची छाप सोडली. आपलं पोस्टिंग संपल्यावरही पोस्टिंग असलेला भाग गुन्हेगारी मुक्त कसा राहील यावर भर दिला. म्हणूनच रमण राघव ते मानवत भीती होती ती फक्त रमाकांत कुलकर्णी यांची.